नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा कंपनीबद्दल बोलणार आहोत ज्या कंपनीचा शेअर प्राईज आज 14%पर्यंत जम्प झाला आहे. या कंपनीचा शेअर प्राईज जो मार्च 2020 नंतर सर्वात जबरदस्त परफॉर्म आहे, म्हणजे जवळपास 5 वर्षानंतर कंपनीने सर्वात जबरदस्त कंपनीच्या शेअर प्राईजने 2020 नंतर म्हणजे 5 वर्षानंतर जबरदस्त परफॉर्म केला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल ही एक खूप छोटी कंपनी असेल, तर नाही मित्रांनो, या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन जवळपास 30,000 कोटी रुपयांचा आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच कंपनी बघणार आहोत ज्या कंपनीचा शेअर प्राईज आज जवळपास 14%ने जम्प झाला आहे. तसेच का बरं या कंपनीचा शेअर प्राईज एवढा जम्प झाला आहे, तसेच या कंपनीची आपण थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा बघणार आहोत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ज्या कंपनीबद्दल बोलणार आहोत त्या कंपनीचे नाव आहे navin fluorine international limited. आणि मित्रांनो, आज या कंपनीचा शेअर प्राईज जवळपास 14%पर्यंत जम्प झाला आहे. आणि मित्रांनो, याच्या मागे मेनली दोन रिझन आहे. पहिला म्हणजे कंपनीचे क्वार्टर टूचे जबरदस्त रिझल्ट आणि दुसरे म्हणजे कंपनीवर ब्रोकरेजने चांगले टार्गेट दिले आहे. आणि मित्रांनो, याच क्वार्टर टूच्या रिझल्ट आणि ब्रोकरेजच्या चांगल्या टार्गेटमुळे कंपनीचा शेअर प्राईज आज जवळपास 14%पर्यंत जम्प झाला आहे. आणि मित्रांनो, त्याचसोबत navin fluorine international लिमिटेडने 6.5 रुपयाचा इंट्रीम डिव्हिडंडसुद्धा अनाऊन्स केला आहे आणि याला देण्यासाठी कंपनीने रेकॉर्ड डेट फिक्स केली आहे फ्रायडे 7 नोव्हेंबर 2025. तर चला मित्रांनो, आता आपण navin fluorine international limited या कंपनीचे फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूचे कन्सॉलिडेटेड नंबर बघूया. आणि मित्रांनो, पूर्ण डेटा म्हणजे क्वार्टरली नंबर navin fluorine international लिमिटेडचे कोटीमध्ये दिलेले आहे, फक्त EPS म्हणजे अर्निंग्स पर इक्विटी शेअरला सोडून. तर मित्रांनो, हा आहे फायनान्शियल इयर 2025च्या क्वार्टर वनचा कॉलम, हा आहे फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनचा आणि हा कॉलम आहे फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूचा. म्हणजे हा आहे इयर ऑन इयर बेसिसवर कम्पॅरिझन आणि हा आहे क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कम्पॅरिझन. तर मित्रांनो, नवीन फ्लोरिनचा रेव्हेन्यू इयर ऑन इयर बेसिसवर जबरदस्तपणे वाढला आहे 518 कोटी रुपयांनी 758 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे 725 कोटी रुपयांनी 758 कोटी रुपये. आणि जर आपण कंपनीचे टोटल एक्सपेन्सेस म्हणजे खर्च बघितले तर ते इयर ऑन इयर बेसिसवर वाढले आहे 452 कोटी रुपयांनी 580 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कमी झाले आहे 584 कोटी रुपयांनी 580 कोटी रुपये. आणि जर आपण कंपनीचा प्रॉफिट बिफोर टॅक्स बघितला तर तो इयर ऑन इयर बेसिसवर जबरदस्तपणे डबलपेक्षाही जास्तीने वाढला आहे 76 कोटी रुपयांनी 197 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढले आहे 155 कोटी रुपयांनी 197 कोटी रुपये. आणि जर आपण navin fluorine international लिमिटेडचा प्रॉफिट आफ्टर टॅक्स बघितला तर तो इयर ऑन इयर बेसिसवर डबलपेक्षाही जास्तीने वाढला आहे 59 कोटी रुपयांनी 149 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे 117 कोटी रुपयांनी 148 कोटी रुपये. आणि जर आपण navin fluorine international लिमिटेडचा EPS म्हणजे अर्निंग्स पर इक्विटी शेअर बघितला, जो फक्त रुपीजमध्ये असतो, तर तो इयर ऑन इयर बेसिसवर वाढला आहे 11.86 रुपीजने 29.06 रुपीज आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे 23.63 रुपीजने 29.06 रुपीज. म्हणजे मित्रांनो, जर आपण navin fluorine international लिमिटेडची कन्सॉलिडेटेड नंबर बघितले तर कंपनीचा रेव्हेन्यू म्हणा, नेट प्रॉफिट म्हणा किंवा EPS म्हणजे अर्निंग्स पर इक्विटी शेअर म्हणा, क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर आणि इयर ऑन इयर बेसिसवर ग्रो झाला आहे. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर ब्रोकरेज फर्म UBSने navin fluorine international लिमिटेडवर बायची रेटिंग दिली आहे आणि टार्गेट प्राईज वाढून दिला आहे नवीन टार्गेट प्राईज 5900 रुपयांचा. तसेच ब्रोकरेज फर्म जेफरीजने navin fluorine international लिमिटेडवर आपली बायची रेटिंग मेंटेन ठेवली आहे आणि टार्गेट प्राईस दिला आहे 6635 रुपयांचा. आणि मित्रांनो, याच दोन अपडेटमुळे navin fluorine international limited या कंपनीचा शेअर प्राईज आज 14%पर्यंत जंप झाला आहे. तर चला मित्रांनो, आता आपण navin fluorine international limited या कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. तर मित्रांनो, जर आपण navin fluorine international limited या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न चेक केला तर अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 27.11%, FISची होल्डिंग आहे 22.15%, DISची होल्डिंग आहे 29.57% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 21.16%. आणि जर आपण कंपनीची कन्सॉलिडेटेड पूर्ण फायनान्शियल इयरचा परफॉर्मन्स बघितला तर कंपनीची कन्सॉलिडेटेड सेल्स फायनान्शियल इयर 23मध्ये होती 2077 कोटी रुपये. फायनान्शियल इयर 24मध्ये होती कन्सॉलिडेटेड सेल्स 2065 कोटी रुपये आणि कंपनीची कन्सॉलिडेटेड सेल्स फायनान्शियल इयर 25मध्ये होती 2349 कोटी रुपये आणि कंपनीचा consolidated net profit financial year 23मध्ये होता 375 कोटी रुपये, फायनान्शियल इयर 24मध्ये होता 270 कोटी रुपये आणि फायनान्शियल इयर 25मध्ये होता 289 कोटी रुपये कंपनीचा कन्सॉलिडेटेड नेट प्रॉफिट. चला मित्रांनो, आता आपण navin fluorine international limited या कंपनीची कन्सॉलिडेटेड बॅलन्स शीट बघूया. तर कंपनीचा रिझर्व अँड सरप्लस लगातार वाढत आहे आणि करंटली आहे 2616 कोटी रुपये. कंपनीची लाँग टर्म बॉरोईंग आहे करंटली 1000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची. कंपनीची शॉर्ट टर्म बॉरोईंग आहे जवळपास 400 कोटी रुपये आणि कंपनीचा कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट्स आहे 40 कोटी रुपये. तसेच मित्रांनो, जर आपण पुढे बघितले तर navin fluorine international लिमिटेडची कॉन्टिंजंट लायबिलिटीज आहे 250 कोटी रुपये आणि मित्रांनो, इथे कॉन्टिंजंट लायबिलिटीज इन्क्रीज झाली आहे. आणि मित्रांनो, ज्या कंपनीवर कॉन्टिंजंट लायबिलिटीज जास्त असतो त्या कंपनीसाठी हा एक निगेटिव्ह पॉईंट मानला जातो. आणि मित्रांनो, navin fluorine international लिमिटेडमध्ये अवेलेबल डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे 27.12% आणि प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे 1.08%. तर मित्रांनो, आज navin fluorine international limited या कंपनीचा शेअर प्राईज जवळपास 14%पर्यंत जम्प झाला आहे. आणि मित्रांनो, त्यामागे दोन रिझन म्हणजे कंपनीचे क्वार्टर टूचे जबरदस्त रिझल्ट आणि दुसरा रिझन म्हणजे कंपनीवर जे ब्रोकरेजने टार्गेट प्राईस दिले आहे ते. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघितले आहे. तसेच मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये navin fluorine international limited या कंपनीची बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा बघितली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.